तर बटाटा कांदा पोहे आज बनवणार आहोत. अगदी मऊसूत पोहे, जराही चिकट होणार नाहीत, मोकळे मोकळे आणि मऊसूत पोहे कसे करायचे यासाठी मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत. त्या टिप्स वापरून जर पोहे बनवला तर तुमचेही पोहे एकदम मऊ मोकळे सूत होणार आहेत. तर त्यासाठी इथे मी 2 कप पोहे घेतले. तर पोहे कसे घ्यायचे ते बघा, कांद्या पोह्यांसाठी असे थोडे जाडसर असे पोहे येतात ते घ्यायचे आहेत. चिवड्याला जे एकदम पातळ पोहे येतात त्याचा वापर करू नका. हे कांद्या पोहेचे पोहे सांगितलात की मार्केटमध्ये इझिली तुम्हाला मिळतील. तर 2 कप मी इथे पोहे घेतलेले आहेत, पोहे साफ करून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे पाणी. तर पाणी आपल्याला घालून फक्त थोडंसं हलकंसं मिक्स करून घ्यायचं आहे, धुवायचं आहे आपल्याला. असं वर खाली केलात की पोह्यांमध्ये काही घाण वगैरे असेल ते निघून येते. आणि आपल्याला ह्याला असंच 1 मिनिटभर पाण्यामध्येच पोहे ठेवायचे आहेत, म्हणजे पोहे एकदम सॉफ्ट होतात आणि मोकळे मोकळे होतात. तर 1 मिनिटभरानंतर मी यातलं पाणी जे आहे ते काढून टाकते आता. तर बघा पोहे अजिबात चिकट झालेले नाही आहेत, मोकळे मोकळे आहेत पोहे. तर यामध्ये पोहे ओलसर असतानाच यामध्ये घालायचे साखर. तर 1 चमचा मी साखर घालते आणि चवीनुसार घालूया मीठ आणि हळद घालायची आपल्याला. अगदी अर्धा चमचा मी इथे हळद घालते आहे, छोटा चमचा घेतलेला आहे. त्यानंतर लिंबूचा रस, अर्ध्या लिंबाचा रस मी काढून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. आता मीठ साखर वगैरे साहित्य आताच का घालायचं, कारण पोहे ओलसर असताना ते बरोबर सगळं ॲब्झॉर्ब करतात आणि व्यवस्थित पोह्यांना मीठ साखर वगैरे लागतं. त्यामुळे पोहे धुतल्यानंतर लगेचच हे सर्व साहित्य यामध्ये मिक्स करायचं, हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलं आहे आणि त्यामध्ये 2 चमचे शेंगदाणे घालते. शेंगदाणे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, कुरकुरीत होतात त्यामुळे. तर फोडणी जेव्हा कांदा घालतो तेव्हा शेंगदाणे घालायचे नाहीत, आधीच शेंगदाणे जे आहेत भाजून घ्यायचे. जर जास्त शेंगदाणे भाजले गेले का मग ते खाताना कडवट लागतात, असं टेस्टच पोह्यांची वेगळी येते. त्या हलके आपण थोडा वेळ भाजून घेतल्यानंतर त्याच तेलामध्ये मी अर्धा चमचा घालते राई आणि अर्धा चमचा घालते जिरं. आता 2 हिरव्या मिरच्या मी अशा तोडून घेतलेल्या आहेत, त्याही घातलेल्या आहेत. आता कढीपत्त्याची पानं घालायची थोडी. आता मी 8-10 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. चांगलं तेलामध्ये आपण हे कढीपत्ता मिरची वगैरे परतून घ्यायचं आहे 1 मिनिटभर. त्यानंतर 2 कांदे घालायचे आहेत, एकदम बारीक चिरून घालायचे आहेत. मीडियम साईजचे कांदे मी घेतलेले आहेत. बघा जेवढं शक्य होईल तेवढा बारीक कांदा कापून घ्यायचा आहे. कांदा पोह्यांमध्ये कांदा जास्तच वापरायचा, त्यामुळे छान टेस्ट येते पोह्यांना. त्यामुळे आणि जेवढा होईल तेवढा बारीक कापायचा, म्हणजे तो व्यवस्थित मिक्स होतो पोह्यांमध्ये. कारण kanda pohe म्हटल्यावरती कांद्याचं प्रमाण थोडं जास्तच असतं, म्हणून कांदा जरा जास्त घालायचा आहे. कांदा जास्त घातल्यामुळे पोहेही असे मोकळे मोकळे होतात.
तर या टिप्स ज्या मी सांगते त्या वापरून पोहे नक्की बनवून बघा. तर पोहेही एकदम आपल्याला लालसर किंवा ब्राऊन कलर होईपर्यंत नाही भाजायचा आहे, थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतून घ्यायचा. तर बघा पोह्यांचा कलर ट्रान्सपरंट झाला आहे. त्यानंतर मी एक उकडलेला बटाटा छोट्या फोड्यांमध्ये करून घेतलेला आहे, तो घालते आहे. आणि बटाटाही आपण कांद्याबरोबर थोडा वेळ तेलामध्ये परतून घ्यायचा, म्हणजे बटाट्याला वरून असं कुरकुरीत क्रिस्पीनेस असा येतो. आणि त्यानंतर आता बटाट्यांपुरतंच फक्त मीठ घालते, थोडंसं मीठ घातलं आहे मी, कारण आपण ऑलरेडी पोह्यांमध्ये मीठ घालून ठेवलेलं आहे, त्यामुळे फक्त बटाट्यांना लागेल एवढंच मीठ घालायचं आहे. आणि परत मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता पोहे जे आपण भिजवून ठेवले होते ते घालायचे आहेत. असं केल्याने पोह्यांना बघा हळद ही व्यवस्थित एकसारखी लागते, म्हणून पोह्यां ओलसर असताना मीठ, हळद वगैरे सगळं लावून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित लागतात आणि मिक्सही छान होतं. आता पोहे आपण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचे आहेत. थोडं तेलाचं प्रमाण थोडंसं जरा जास्त घालायचं, त्यामुळे पोह्यांना तेल व्यवस्थित लागतं. आता आपण जे शेंगदाणे फ्राय करून ठेवले होते ते घालायचे आणि वरून थोडीशी कोथिंबीर आणि परत मिक्स करून घेऊया. बघा मी परततानाच तुम्हाला दिसत असतील पोहे अजिबात चिकट झालेले नाहीत, एकदम मोकळे मोकळे झालेले आहेत. तर जशा मी तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत त्या वापरून जर तुम्ही पोहे बनवलात तर पोहे एकदम मऊसूद आणि मोकळे मोकळे होतील. आता पोहे आपण 2 मिनटं फक्त वाफ देऊन घेतलेली आहे, जास्त नाही, एकदम लो गॅसवरती 2 मिनटं वाफून घ्यायची, म्हणजे पोह्यांना वाफ छान येते. आणि बघा व्यवस्थित अजिबात चिकट न होता मोकळे मोकळे असे पोहे झालेले आहेत. वाफ दिल्यामुळे पोहे मऊसूद होतात. तर हे या पद्धतीने पोहे नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका ही बटाटा कांदा पोहेंची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. आता वरून कोथिंबीर मी थोडीशी घातली आहे आणि ओलं खोबरं छान टेस्ट येते पोह्यांना. तर वरून तुम्हाला आवडत नसेल तेव्हा तर तुम्ही जेव्हा पोहे परतत असतो आपण तेव्हाही ओलं खोबरं घातलं तरी चालेल. वरून थोडीशी बारीक शेव येते ना शेवपुरीमधली, ती घाला, खूप छान टेस्टी लागतात पोहे. सोबत छोटीशी लिंबाची फोड आणि हे आपले तयार आहेत मस्त असे चटपटीत बटाटा कांदा पोहे. तर बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. कोणी गेस्ट वगैरे येणार असेल त्यावेळेस नक्की बनवून पहा, त्यांनाही खूप आवडतील, खूप छान लागतात बटाटा कांदा पोहे. तर रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये जरूर कळवा मला.